महाराष्ट्र राज्य सरकारचे एक सकारात्मक पाऊल, TET सक्ती रद्द करण्याकडे मूक मोर्चा इफेक्ट. बघा, महाराष्ट्र राज्य सरकारचे एक सकारात्मक पाऊल, TET सक्ती रद्द करण्याकडे वाटचाल सुरू आहे, मूक मोर्चा इफेक्ट. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची आचारसंहिता असतानाही अनेक आव्हानांना सामना करत परवानगी मिळवून दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी राज्यातील प्राथमिक शिक्षकांना TET परीक्षा सक्तीच्या विरोधात प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला होता. आपण मोर्चा आज प्रचंड उपस्थिती दर्शवून मोर्चे यशस्वी केले, त्याबद्दल सर्वांना शतशः धन्यवाद. सदर मूक मोर्चाच्या आपल्या उपस्थितीची व मागण्यांची दखल शासन स्तरावर घेण्यात आली असून राज्य शासनाने केंद्रीय शिक्षण मंत्रालय व राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषद म्हणजेच NCTE कडे TET परीक्षा अनिवार्य करण्याच्या निर्णयामुळे 1,60,000 शिक्षक बाधित होत असून सदर निर्णयात आवश्यक ते बदल करून शिक्षकांना दिलासा देण्यात असा पत्रव्यवहार नुकताच केला आहे. सर्वांना माहित आहे, सर्वोच्च न्यायालयाने TET सर्व शिक्षकांना बंधनकारक केली आहे. मात्र यामध्ये जर आपण या कायद्यामध्ये जर दुरुस्ती केली, राष्ट्रीय अध्यापक शिक्षक परिषद म्हणजे NCTE मध्ये या कायद्यामध्ये दुरुस्ती केली तर हे शक्य होणार आहे, असा तसा देखील राज्य सरकारने पत्रव्यवहार NCTE कडे केलेला आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या मूक मोर्चा आंदोलनाचे फलित असून लवकरच केंद्रीय शिक्षण मंत्रालयाकडून TET परीक्षा अनिवार्यता रद्द बाबत सकारात्मक निर्णय येईल. TET परीक्षा अनिवार्यता रद्द करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील आहोत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना म्हणजेच आता हे जे NCTE राष्ट्रीय अध्यापक शिक्षक परिषद यांना एक पत्रव्यवहार केलेला आहे की त्यामध्ये कायद्यामध्ये बदल करण्यात यावे. ते जर झालं तर आपल्याला TET आता सक्ती होणार नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.